आज बैल पोळ्यानिमित्त आमचे छोटे बंधू मस्त घोड्याला सजवताय, बैलांना सजवताय. याचं नाव काय रे रुद्र? याचं नाव काय? शंभू नाव ठेवलंय बघ रुद्राने, यांनी शंभू नाव ठेवलंय त्याचं बघ. अरे खूपच चपळ आहे मित्रांनो हा आपला. काय नाव योगेश याचं? हिरा. हिरा हिरा लाल आपला खूपच चपळ आहे. आमचे बंधू खास टांग्यांसाठी यूज करता याला.
गोंड्यांचे लावतो.
गोंडे लावतो का? लावा लावा.
आणि बाबड्या त्या गोंड्यांच्या
आणा रे गोंडे ते इकडं.
राहू दे ते मग ते खुर्चीवर
मंडळी मस्त बैल सजवायचं काम चालू आहे आमचं. योगेशनी त्यांना सकाळी मस्त धुवून आणलं आणि आता रंग लावून त्यांना सजवायचं काम चालू केलेलं आहे. उचला रे ते, उचला, चल वारं सुटले, चला. हम्म हवा मस्त सुटली. योगेशला लहानपणापासूनच टांगा शर्यतींची आवड असल्यामुळे तो लहानपणापासून तो त्याचा छंद जोपासतो. हे बघा मंडळी, आम्ही आता यांना सजून मारुती मंदिरात सलामी देण्यासाठी चाललेलो आहे गावात. तर मंडळी आता आपण आलेलो गावात. मित्रांनो, दुपारचे चार वाजले आहे आणि गावात पोळा सुरू होण्याची वेळ झालेली आहे. त्यामुळे सर्वच शेतकरी आपले बैल घेऊन मारुती मंदिराच्या दिशेने आहे. तर मंडळी इथे आणले आम्ही मारुती मंदिरात दर्शनासाठी यांना. योगेश आता हिराला सलामी देत आहे. हिराने सलामी देखील दिली आहे मित्रांनो.
वरती बघा इंद्रधनुष्य किती छान दिसतो मित्रांनो. तर मित्रांनो, असा होता आमच्या गावचा बैलपोळा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.